नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड तालुक्यातील कलिवडे येथे पीक नुकसानी पाहणीसाठी आलेल्या वनाधिकारी यांच्यासमोर कलिवडे गावचे विचित्र मागणी, एकतर वन्यप्राणी थांबवा, नसेल तर शेतकऱ्यांना गोळ्या घाला. सध्या चालू असलेल्या वन्य प्राण्यांच्या पीक नुकसानीनं शेतकरी खूप मेटाकुटीला आलाय. सध्या चाललेले खतांचे दर, अनेक कामगारांची मजुरी आणि मिळणारा एक नुकसानीचा भाव यातून कसं सावरायचा हा प्रश्न शेतकऱ्यांच्या समोर उभा आहे. त्याच्यामध्ये नवीन संकट आलंय, ते वन्य प्राणी नुकसानीचं. आज कलिवडे गावात यल्लप्पा महादेव पाटील, नंदकुमार महादेव पाटील, रघुनाथ ज्योतिबा गावडे, राजू तुकाराम तावडे, बाळू दत्तू कदम, रमजान हुसेन शेख अशा बऱ्याच शेतकऱ्यांचे ऊस, मका, जोंधळा, मिरची इतर पिकांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सध्या मागील एक आठवड्यापासून तर प्रचंड मोठं नुकसान सुरू केलंय. सध्या जंगलामध्ये वन्य प्राण्यांना खाण्यासाठी कोणतेच अन्न नसल्यामुळं आणि शासनाच्या निष्क्रिय कारभारामुळं वन्य प्राण्यांच्या वर शेतकऱ्यांच्या शेतामधील पिकामध्ये जाण्याशिवाय कोणता पर्याय उरला नाही. सध्या जंगलामध्ये गवा या प्राण्याचं फार मोठी संख्या वाढली. त्यांना जंगलात खाण्यासाठी कोणतेच साधन नसल्यामुळं सदरचा प्राणी सायंकाळी चार पाच वाजताच शेतामध्ये घुसतोय. शेतकऱ्यांच्या मध्ये प्रचंड घबराटीचं वातावरण निर्माण झालंय. संबंधित गव्याची संख्या लक्षात घेता शासनानं त्याच्यावरती त्वरित उपाययोजना करावी, अन्यथा शेतकऱ्यांना शेती सोडून शहरांमध्ये गेल्याशिवाय पर्याय उरणार नाही. याच्याकडे तालुक्याचे आमदार माननीय शिवाजीराव पाटील यांनी त्वरित लक्ष घालून येत्या काळात वन अधिकारी, वन विभागाचे सचिव, जिल्हाधिकारी व ग्रामस्थ यांची त्वरित बैठक घेऊन गावकऱ्यांनी सुचवलेल्या सूचना त्याची उपाययोजना करण्यासाठी लवकरात लवकर बैठक लावावी अशी कलिवले ग्रामस्थांकडून मागणी होते. सध्या शासनाकडून देण्यात येणारं नुकसान भरपाई ही बाजारभाव पाहता कवडीमोल सुद्धा मिळत नाही. शेतकरी सध्या ऊसाचा दर बत्तीसशे चालू आहे, नुकसान भरपाई मात्र पाचशे रुपये टन इतकी तुटपुंजी मिळते. त्याच्यातून शेतकऱ्यांना जगायचं कसं असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उपस्थित आहे. आज वनक्षेत्रपाल आवळे, मनपाल धामणकर, वनरक्षक वनमजूर यांच्यामध्ये व शेतकरी यांच्यामध्ये खूप मोठ्या तणावाचं वातावरण निर्माण झालं. तरी पण शेतकऱ्यांनी सहकार्याची भूमिका घेऊन वन विभागाच्या अधिकाऱ्यांना लवकरात लवकर आपल्या वरिष्ठांसमवेत कलिवडे गावांमध्ये बैठक बोलावी अशी मागणी करण्यात आली. असं न झाल्यास तुम्ही आम्हाला एकतर गोळ्या घाला, नसेल तर आमच्या जमिनी ताब्यात घेऊन तुम्ही आम्हाला याच्यातून मुक्त करा अशी मागणी कलिवडे ग्रामस्थांनी आज केली आहे. यावेळी गावचे सरपंच अस्मिता अशोक कदम, उपसरपंच नेताजी सुभेदार, सूरज देसाई, आनंद कांबळे, अशोक कदम, ज्योतिबा पाटील, शिवाजी गावडे, राजू तावडे, पांडुरंग देसाई, गुंडू गावडे, कृष्णा भुगोलकर, संभाजी टुडे, रमेश कदम असे बरेचसे शेतकरी उपस्थित होते.